हुकुमनाम्याच्या नोंदी या धरल्या जात नाही. कशा धरल्या जात नाही? असं सांगितलं जातं की तुम्हाला सोलापूर JDR office करून मुद्रांक शुल्क भरून घ्यायला लागेल. तर याच्यासाठी आपल्याकडे आपल्या तालुक्यातच हा विषय झाला होता. मागच्या जूनमध्ये मी पत्रकार की जोपर्यंत क्लिअरिटी येत नाही तोपर्यंत एक शपथपत्र घेऊन तडजोडच्या नोंदी तुम्ही घ्या. परंतु आता असं झालंय की मार्चमध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदयांचं परिपत्रक आलंय, त्याच्यामध्ये तडजोड हुकुमनाम्यामध्ये नोंदणी शुल्क हे माफ आहे, परंतु मुद्रांक शुल्क हे भरून घेणं कंपल्सरी आहे. मुद्रांक शुल्क भरून घेणं कंपल्सरी असल्यामुळे मुद्रांक शुल्क भरून घेतल्याशिवाय आता तडजोड हुकुमनाम्याच्या नोंदी होत नाही. वारसाच्या मी ते यांना पण ते सांगितलं की तुम्ही अर्ज द्या 4 आणि पोच घ्या, 4 दिवसात नोंद घेतली नाही तर माझ्याकडे कुठे अडचण झाली तर मला सांगा, मी अर्ज फोन तुम्हाला अवेलेबल आहे, फोनवर सांगा, यायची आवश्यकता नाही.
सर, तुम्ही तुमच्या वरिष्ठांचे आदेश, माननीय प्रांत साहेब, माननीय अप्पर कलेक्टर, माननीय अप्पर आयुक्त यांचे आलेले आदेश, त्याची अंमलबजावणी किती दिवसात करता सर? तुमच्या रेकॉर्डला आलेले.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. विषय असा आहे की जिवंत सातबाऱ्याचा सोप्या तहसीलदार साहेबांनी आता सांगितलेलंच आहे, त्यातल्या काही काही अटी शर्ती किंवा कुठले निकष लावलेले आहेत. त्यासाठी म्हणून तहसील कचेरीनं चावडी वाचन ठेवलेलं आहे, चावडी वाचन ठेवलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी ग्रामसेवकाकडनं याद्या घेतलेल्या आहेत आणि ती जबाबदारी, जिवंत सातबारा करण्याची जबाबदारी ही तलाठी आणि मंडल अधिकारी यांची आहे आणि त्यानं जाऊन.